सरकारने शेतकऱ्याची फसवणूक केली आहे. कांदा भाववाढ व शेतकऱ्यांची कर्जमाफी हा महत्त्वाचा विषय आहे. मात्र सरकारने शेतकऱ्यांना झुलवण्याचे काम केले आहे. यासाठी रुपेश ढवण यांनी उपोषण महत्त्वपूर्ण आहे. राज्यातून मोठ्या प्रमाणात व आंदोलनाचा पाठिंबा मिळत आहे.
बारवकर साहेबांनी अत्यंत सुंदर रीतीने या ठिकाणी नियोजन करून पहिल्यापासून उपोषणाला अत्यंत चांगलं संयोजन केलं.
रविवार दिनांक 24 रोजी आज गाव बंद राहिले व रास्ता रोको करून आज कांदाफेक करण्यात आले.
याबद्दल आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीने आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीने एकदा बारवकर साहेबांच्यासाठी टाळी वाजवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. बारवकर साहेब माळकरी आहे, PI साहेब माळकरी असतात, हे पण एक आदर्श. धन्यवाद.
बाकीची मागे सरा. पुढे कशाला उभे राहिला सगळेजण? साहेब फोटो काढते, मग बाकीच्यांचं काय पडले मोर एवढं?
सर्व उपस्थितांचे या ठिकाणी भारत तालुका पत्रकार संघ, व्यापारी असोसिएशन, कांदा उत्पादक शेतकरी ग्रामस्थ यांचे हार्दिक आभार आणि व्यावसायिकांनी सर्व जवळजवळ 1 वाजेपर्यंत बंद ठेवलं, त्यांचे आभार. 1 वाजता सर्वांनी दुकानदारी चालू करावी ही व्यापारी असोसिएशन वतीने विनंती.
पोळ करा, पोळ पोळ तयार करा.
या उपोषणाला आलेल्या सर्व वारकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं अन्नदान दिलं. 10 फोन केले, 10 पंक्ती झाल्या. मदरंगीच्या साक्षीने खोटं बोलत नाही, इथं बोलतो. 10 दिवस 10 जणांना फोन केला ऑफिसला बसून माझ्या, एक मी नाही म्हणला नाही. पैसे किती देऊ काय बोललाच नाही, फक्त म्हणलं माझ्या सहकार्यात हे करा, नाव करा. अहो काय लोक आहे, किती पाठिंबा पाहिजे अजून. आणि माझ्या कॉम्प्युटरवर एकही पुढारी नाही. मी घेऊ शकत होतो ना, पण म्हटलं बाबा रे, ही शेतकऱ्याची चळवळ आहे, गालबोट नको लागायला, लोकांना वेगळा संदेश जायला नको. पत्रकार साहेब, तुम्ही तर मला 1 रुपया न घेताय सरकारची चळवळ आजपर्यंत लढवली. हे ऋण झाड लावा, आंबे तुम्हालाच मिळतील. हे ऋण मी या पुढच्या काळात तुमचं कायम ठेवीन. मी लांबलेलं भाषण थोडक्यात संपवतो, पण तुमचा पाठिंबा जोपर्यंत आहे तोपर्यंतच मी लढेन, याची नोंद सर्व शेतकरी मायबाप जनतेने घ्या. तुम्हाला वाटत असेल शिवाजी महाराज दुसऱ्याला जन्माला, कमीत कमी उभं राहा, 100% तुमचा आदर आहे. ही लोक आहे ना, तुम्हाला सांगतो, खासदार आमदारांचे नियोजन बघा याच्या आधीची, अहो कार्यक्रमाला 36 माणसं असतात इमर्जन्सी मध्ये, हे तर रिक्स आहे ना. त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांना, आपल्या वारकऱ्यांना, सगळ्या जनतेला, पत्रकार साहेबांना, व्यापाऱ्यांना, सगळ्या मायबाप माता भगिनी सुद्धा माझ्या आल्यात, मला मायापाशी येऊन रडल्या.
हे बघा, मला काही कंड करायचं तर मुद्दाम पडलो असतो, जडलो असतो, काही नाही. मला किती वेळ त्रास आहे मला माहिती आहे, पण ध्येय निश्चित आहे. म्हणून माझी इच्छाशक्ती प्रबळ आहे. माझे दिवस काय होते आणि काय नाही हे सगळ्या जनतेला माहिती आहे. त्याच्या जीवावरच आपण या ठिकाणी आलोय. आणि म्हणून या ठिकाणी आता अधिकचा वेळ न घेता आपल्या आदरणीय प्रशासन बारोकर साहेब, मला क्षमा करा, बाहेरून काही चुकला असेल पण काहीतरी चळवळ केली, मला माफ करा. मोठ्या मनाने या देवीच्या समोर सांगतो, आम्ही न्याय कुठं मागायचं म्हणून हे तुमच्या बरं 5 दिवस उपाशी राहिलो म्हणून आलो ना. मला चेक करा, तुम्हाला माहिती आहे. मी जर अन्न खाल्ला तर माझ्या लव नाही आणणार, मला बंद करा. बस, अजून काही म्हणजे सत्य आहे, सत्य मागे आणि हा माणूस सत्य आहे बरं का. वडोली पारजीत 50 एकरी शेतकरी असणारा नाशिक जिल्ह्यातला सुपुत्र आहे. मित्र हो, मी पण अधिकारी पाहिले. मी 15 वर्षापासून साहेब, माझा आता 31-32 वय आहे. मी 15 वर्षापासून पोलीस स्टेशन हे सगळं 15 वर्षापासून गावातल्या लोकांसमोर आहे. पण तुमच्यासारखा सोजवळ सात्विक हिंदुत्व म्हणजे सगळ्या समाजाला धरून तुम्हाला हिंदूंबद्दल आदर आहे, तुम्हाला मुस्लिमांबद्दल आदर आहे, तुम्हाला माळी साळी सगळ्यांबद्दल आदर आहे. मी एक मिनिटात ओळखलं तुम्हाला. म्हणजे तुमचं असंच प्रेम आमच्यावर राहू द्या, तुमची कृपा राहू द्या. व्यापारी असोसिएशन तुम्हाला परत बंदचा काही त्रास होणार नाही, फक्त तुमचा पाठिंबा राहू द्या. आणि ह्या गावाची निघोजची एकी झाली याच्या एकदा टाळ्या वाजवा. निघोजची 100% एकी झाली. आणि साहेब, हे लोक आहे ना सगळे खोंडे बरं का, ही पोरगड गारगड नाही, कुटुंब जीवर आहे, कुटुंबासोबत डायरेक्ट. त्याच्यामुळं तुमचे धन्यवाद. आणि मी चुकलो मुकलो असत कधी माझ्याकडून ह्या वेळेस तर काही गेलं नाही, पण जरी काही म्हणजे पूर्वी कधी काही छोटी एक गोष्ट बोललो तर तेवढंच त्याच्यात परत एकदा माफी मागतो. आणि बारोकर साहेब असेल, निवृत्ती कडोसकर असेल, बोबडे दादा असतील, PS Khandagale साहेब असेल, या सगळ्यांचे आभार, पत्रकार संघाचे आभार. या ठिकाणी कोणाला जर बोलायला भेटलं नसेल त्यांची सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. माय माता भगिनींना पुढे येऊ द्या, बाई ये पुढे सगळे या. त्या बिचाऱ्या मायासाठी रोज भजन मानते. हा, अरे मग एवढं प्रेम काय. आणि या वारकरी, अरे पवन महाराज यांनी लय उपकार आहे रे बाबा ना दादा, धन्यवाद. आणि या पर्यंत 1 वाजता उघडा, पण परत पाठिंबा राहू.